Sathi news MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. वाठार निंबाळकर, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी एका विवाहित महिलेने आत्महत्या केलेली आहे. गळफास घेऊन या महिलेने आत्महत्या केलेली आहे आणि ही जी महिला आहे, ह्या महिलेचा पती हा देशाच्या फौजमध्ये आहे, हा फौजी आहे आणि फौजी जरी असले तरी आपण पाहतो की वाठार निंबाळकर या गावी या महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि याची तक्रार त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांनी सध्या इथे तक्रार दिलेली आहे. तर तक्रार देणाऱ्या व्यक्ती सो भाग्यश्री मारुती पाचांगणे, वय वर्ष 44 आहे. त्यांचा व्यवसाय घरकाम आणि त्या राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील त्या आहेत. आणि त्यांनी 1 नंबर अजिंक्य हनुमंत निंबाळकर, 2 सुरेखा हनुमंत निंबाळकर, 3 हनुमंत रावसाहेब निंबाळकर, सर्व राहणार वाठार निंबाळकर, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्याचबरोबर प्रज्ञा प्रवीण एरंडे, राहणार मालदेववाडी, भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा. 5 सीमा संतोष इंगळे, राहणार महाड, तालुका महाड या गावचे सर्व हे आहेत आरोपी. यांच्या विरोधात पाचांगणे यांनी तक्रार दाखल केलेली आहे. आणि या तक्रारीमध्ये असं म्हटलेलं आहे की दिनांक फेब्रुवारी 2023मध्ये ते दिनांक 8/8/2025पर्यंत माझ्या मुलीस तिचा नवरा अजिंक्य हनुमंत निंबाळकर, सासू सुरेखा हनुमंत निंबाळकर, सासरे हनुमंत रावसाहेब निंबाळकर, सर्व राहणार वाठार निंबाळकर, तालुका फलटण, ननंद प्रज्ञा प्रवीण एरंडे, राहणार मालदेववाडी, भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा व सीमा संतोष इंगळे, राहणार महाड, तालुका महाड, जिल्हा रायगड यांनी तू माहेरून पैसे आण, गरोदर असतानाही तिला कामे सांगायला लावून मानसिक त्रास व शारीरिक त्रास देऊन वेळोवेळी वेळोवेळी तिला घालून पाडून बोलून त्रास देऊन तिला गळफास घेऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले म्हणून यांची वरील सर्वांच्या विरोधात तक्रार आहे. तर पाचांगणे ह्या मुलीच्या आई आई आहेत आणि पाचांगणे यांनी ही तक्रार सध्या फलटण पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशन येथे ही तक्रार दाखल केलेली आहे. आणि आपण पाहतोय की दिनांक 17/8/2025 रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास वाठार निंबाळकर, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे या विवाहित महिलेने आत्महत्या केलेली आहे. आणि याचा जो तपास आहे, याचा तपास पोलीस हवालदार श्री देवकर साहेब हे करत आहेत. आणि इथून पुढे या जी घटना घडलेली आहे याविषयी पुढे काय तपास होतोय हे आपण पोलिसांशी भेटून पुढे जाणून घेऊयात. साथी न्यूज चॅनलचा आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार, धन्यवाद.